तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो कशा आहात? तर मित्रांनो आज आपण बघणार आहोत कांदा अनुदानाचा चौथा टप्पा जमा होण्यास सुरुवात, वीस हजार जमा केले जाणार. तर मित्रांनो तुम्ही ह्या आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, कारण आपलं चॅनल खूप डाऊनमध्ये चाललं आहे मित्रांनो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करून चला. आणि तुम्ही तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त पाठवण्याचा प्रयत्न करा मित्रांनो, कारण त्यांचाही फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो चला बघूया. राज्य सरकारने कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी चौथ्या टप्प्यातील अनुदान वितरित करण्यास सुरुवात केली आहे. या टप्प्यात प्रत्येक पात्र शेतकऱ्याच्या खात्यात वीस हजार रुपये जमा केले जात आहेत. हा कांदा अनुदानाचा शेवटचा टप्पा असण्याची शक्यता आहे. कांदा अनुदानाचा कोणाला लाभ मिळत आहे? ज्या जिल्ह्यांमध्ये कांदा अनुदानाची मागणी दहा कोटी रुपयांपेक्षा कमी आहे तेथील शेतकऱ्यांना अधिक आधीच पूर्ण अनुदान मिळाले आहे. ज्या जिल्ह्यांमध्ये कांदा अनुदानाची मागणी दहा कोटीपेक्षा जास्त आहे तेथील शेतकऱ्यांना चार टप्प्यात अनुदान दिले जात आहे. आजपासून या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खात्याच्या चौथ्या टप्प्यातील अनुदान जमा होत आहे. कांदा अनुदान वाद काय आहे? काही शेतकरी संघटनांनी आरोप केला आहे की अनेक शेतकरी तांत्रिक त्रुटी आणि चुकीच्या नोंदीमुळे अनुदानापासून वंचित आहेत. काही शेतकऱ्यांच्या नावात बदल असल्यामुळे असल्यानेही त्यांना अनुदान मिळत नाही. कांदा उत्पादक संघटनांनी अनुदानाऐवजी हिमा हमीभावासाठी योजना तयार करण्याची मागणी केली आहे. पुढे काय होणार? राज्य सरकारने तांत्रिक त्रुटी आणि चुकीच्या नोंदी असलेल्या शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी पावले उचलण्यासाठी आवश्यकता आहे. सरकारने कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी दीर्घकालीन आणि टिकाऊ योजना तयार करण्याचा विचार करावा अशी विनंती आहे मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.